गुरुदेव दत्त. आज शुक्रवार, आज पोळा आहे, पण आज आपण शुक्रवार निमित्त देवीची काही पदे घेणार आहोत.
रेणुकेची.
हां, कुठलं म्हणायचं आता? रेणुकेची पद.
माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास.
पिवळे
पातळ ग पिवळे पातळ बुटेदार, अंगी चोळी नाही रवी गार.
पीतांबराची
भराची ग पीतांबराची का कास, भक्त येतील दर्शनास. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. बिंदी बीजवरा ग बिंदी बीजवरा भाळी शोभे, कापवाळ्यानी वेल झुपके.
पट्टा
सोनेरी ग पट्टा सोनेरी कमरेला, भक्त येतील दर्शनास. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. सरी ठुसी ना ग सरी ठुसी ना मोहन माळ, जोडे मासोळ्या पैंजण चाळ. हिच्या नथीला ग हिच्या नथीला हिरे घोस, भक्त येतील दर्शनास. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. जाई जुईची ग जाई जुईची आणली फुले, भक्त गुंफिती हार तुरे. हार घाली ते ग हार घाली ते अंबिकेला, भक्त येतील दर्शनाला. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. पुरणपोळी ना ग पुरणपोळी ना भोजनाला, मुखी तांबूल देते तुला. ओटी भरी ते ग ओटी भरी ते नारळाची, भक्त येतील दर्शनासी. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास.
माझ्या मनाची ग माझ्या मनाची मानस पूजा, प्रेमे अर्पिते अष्टभुजा. मन भावेन ग मन भावेन पूजिते तुला, भक्त येतील दर्शनाला. माहूर गडावरी गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. आता रेणुकेचे दुसरे पद.
जय श्रीकृष्ण. नमस्ते, नमस्कार.
माझी
कुठलं म्हणायचं?
माझी रेणुका माऊली. थोडंसंच आहे, छोटंसं.
बघते कुठं.
दोन कडे.
हां.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय, तैसी अनाथाची माय. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हाके सरशी घाई घाई, वेगे धावत पायी. आली तापल्या उन्हात, नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
कल्प
खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम. विष्णू दास आदराने, वारा घाली पदराने. माझी रेणुका माऊली, कल्प वृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्प वृक्षाची सावली.
कमेंट्स येतात, एक मिनिट बोलू दे. हर हर महादेव. जय श्री माताजी. जय श्री माताजी.
हा, जोगवा.
अच्छा, महाराज जी आप गुजरात से हैं. अच्छा, ठीक. नमस्ते सर्वांना, नमस्कार. जय श्री माताजी. चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाय आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ शेअर करा. थांबा, कुठला? हां.
अनादी निर्गुण अनादी.
हां, चल. जोगवा कुठं? अनादी निर्गुण म्हणायचं आहे का?
हम्म.
बरं, एक जोगवा म्हणूया आंबेचा. अनादी निर्गुण
निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासुर महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी.
ऐसा
जोगवा जोगवा मागे मागेन, द्वैत सारुनी सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन.
जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेन, नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ सासरा सांडीन कुपात्रा. आईचा जोगवा जोगवा मागेन, पूर्ण बोधाची घेऊन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुरडी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियेला संग, काम क्रोध हे जोडियेले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागुनी ठेवला, जाऊनी महाद्वारी नवस म्या फेडिला. एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेन. नमस्कार.
अंबा माता की जय.
केवटजी जय श्री राधे राधे. सविता श्री स्वामी समर्थ. हा अनादि निर्गुण झाला नाही काय, आत्ता तोच घेतला. छकुली म्हणते अनादि निर्गुण घ्या. आता काय घ्यायचं? एक राहिला ना?
नाही, एक एकच पाहिला होता मी. आहेत तसे पुस्तक पण.
हे दिला ना तू उदे ग आंबे उदे त्र्याऐंशी पानं.
हम्म. मग म्हटलं ना आपण.
नाही म्हटलं.
नाही, उदय आंबे नाही दिले. नाही, ते नव्हतं म्हणायचं मला, जोगवाच म्हणायचं होता.
गेलं कुठे ते? तर काय म्हणायचं सांग मला, मग मी ते फोटो काढते. मी तोपर्यंत पोळ्याची माहिती बघते याच्यावर.
हे हे वाचून दाखवायचं.
हा, तू वाच वाच.
हा, वाचू ना? अपेक्षा वृक्षाला दुःखाची फार फळे येतात, म्हणून परमार्थात अपेक्षा बंदी आहे. अंतराळात लाखो मैल भराऱ्या माराव्या तेव्हा दगड धोंडे हाताला लागतात, पण अंतरंगात एक इंच जरी शिरले तरी श्रीरंगाची चाहूल लागते. दुःखाने खचू नये, आनंदाने नाचू नये. दैव अनुकूलतेशिवाय प्रयत्न व्यर्थ आहे ठरतात व प्रयत्नाशिवाय अनुकूल दैवाचा लाभ उठवता येत नाही. म्हणून सतत प्रयत्न करून दैव अनुकूल आहे का ते तपासावे. श्रीराम. वाहनाची गती जसजशी वाढवावी तसतसे मैलाचे दगड कमी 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 आकडे दर्शवू लागतात. तसेच उपासना प्रखर होऊ लागली की दोष झपाझप नाहीसे होतात व ग गंतव्य स्थान शून्य मैलावर येऊन ठेपते. वारा जोरात वाहू लागला की नासकी कुचकी पाने खाली गळून पडतात. अंतःकरणात नामस्मरणाचा वारा जोरात वाहू लागला की षड्रिपूंनी निर्माण केलेले कुविचार क्षणात उडून जातात. संतांच्या उक्ती म्हणजे आत्मतृप्तीचा ढेकर.
हे येईल का म्हणता तुला?
कुठला? मी इकडे फोटो काढते, इकडे दे.
पददेवीचे हे एवढंच आहे. शेवट शेवट मागच्या वेळेला म्हटलेलं आहे मला.
बरोबर. चाल कशी?
बरं, मी सांगते ना तुला.
हा, तू म्हण.
चाल दाखवते मी तुला. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले, पंचभूताचा देह होत हा त्रिगुणा त्रिगुण गुणी वळला, चैतन्याची ज्योत लावणी प्रज्वलित केला, चित्त तेलाने.
पुन्हा.
ते चालू आहे का म्हणू का?
हम्म.
नमस्कार. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले, पंचभूताचा देह पोत हा त्रिगुण वळला, चैतन्याची ज्योत लावणी प्रज्वलित केला, चित्त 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 तेलाने प्राणवायूने त्याला स्थिर केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले, उदर परडी घेऊन हाती ब्रह्मांडी फिरवी, लक्ष चौऱ्याऐंशी घरा घरची भिक्षा मागविली बरवरी, ज्या ज्या घरी म्या भिक्षा केली ते ते घर रुचले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. सकाम कर्मे कवड्या यांची माळा मम कंठी, कर्मफळाचा कुंकुम मळवट माझ्या ललाटी, पीडा बाधा शकुनी सांगुनी लोका भुलविले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचा असा मी भूत्या नाम वासुदेव, मागुनी जोगवा सद्गुरु चरणी धरला भाव.
दृढ
आदिशक्तीचे होमळ मजला वळली भूते पण नेले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले.
कारण किती वाजले बघा आता.
किती वाजले? अरे
हम्म. आठ पस्तीस झाले. अजून काय आहे?
तरी प्रकारचं
यावेळेला दोन अमावस्या आल्यात. कोणी सांगेल का मला आज पोळा आहे की उद्या आहे? कोणी आज साजरं करणार आहे, कोणी उद्या साजरं करणार आहे. दोन अमावस्या आलेल्या आहेत. तुमच्याकडं कधी साजरा करता?
आजच.
कारण उद्या सकाळी मला वाटतं बाराच्या आतच मला वाटतं अमावस्या संपते. हाय, नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु
देवीचे एखादं स्तोत्र म्हण ना तोपर्यंत बोलता बोलता. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. दुर्गा सप्तशती. प्रशांत सागरात प्रवास करताना नाविकास आल्हाद वाटतो व नावही सुरक्षित असते. जोरदार लाटा सुरू झाल्या म्हणजे नाविक घाबरतोच, पण नावही बुडण्याचा संभव असतो. वासना सागर शांत असताना आत्म्याचा प्रवास सुकर होतो, पण सागर खवळला तर आत्मा व्याकुळ होतो, देहाची नाव बुडते. वासना त्यागाचे महत्त्व फार मोठे आहे. सुधारणेच्या रथाला दोन चाके असतात. सुधारणेच्या रथाला दोन चाके असतात, एक कायद्याचे आणि दुसरे धार्मिक संस्काराचे. वंगण घालून एकच चाक उत्तम स्थितीत ठेवले तर रथ सोडून मोडून पडतो. बरोबर. काही सुविचार वाचलेत मी, ते लक्षात घ्या. ज्ञानाशिवाय भक्ती आंधळे आहे, भक्तीशिवाय ज्ञान कोरडे आहे आणि कर्मात अवतीर्ण झाल्याशिवाय ज्ञान भक्ती व्यर्थ आहे. कर्म, ज्ञान व भक्ती यांचे तीन पदर म्हणजे जानवे व तिन्हीची एकत्र बांधलेली गाठ म्हणजे ब्रह्मगाठ. कर्म, ज्ञान व भक्ती जेव्हा एकजीव होतात तेव्हाच ब्रह्माची गाठ पडते. मस्त सुविचार सारखे.
काय?
संस्कृतमधलं नाही मी पाठ केलं ना श्रीसूक्त.
कोण नाही ऑनलाईन आत्ता सध्या.
वाच, दुर्गा स्तोत्र वाचायचं, वाचू का?
नमस्ते खानजी. काय वाच वाच काहीतरी.
दुर्गा
हां, वाचून घे आणि मग बंद करू आपण.
दुर्गा स्तोत्र.
काय,
हां, देवीचे स्तोत्र वाच.
चला मी तोपर्यंत तुम्हाला बैलाचे महत्त्व काय, बैल पोळा का साजरा करतात हे सांगते. शेतीमध्ये बैल हे शेतकऱ्यांचे मुख्य साथीदार असतात हे तर माहितीच आहे. नागरी नांगरणी, पेरणी, वाहतूक यासाठी बैलांचा उपयोग होतो. त्यांचे परिश्रम मान्य करून त्यांना मान देण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. जसे आपण दिवाळीला घर देवता, होळीला अग्नी, तसा पोळा हा बैलांसाठी. शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. या दिवशी बैलांना स्नान घालतात, त्यांना तेल लावतात, शिंगांना रंगवतात, झगमगते हार फुले गळ्यात घालतात, माळा घालतात, त्यांना गोड खाऊ घालतात. आज गावागावामध्ये, खेडेगावामध्ये पुरणपोळी केली जाते आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. तसं आम्ही कालच्या परवाच्या लाईव्हला हे घेतलेलंच आहे. बैलांची पूजा करून शेतकरी समृद्ध पिकं, चांगले आरोग्य आणि कष्टाची योग्य फळे मिळत. यावर एक कथा पण आम्ही लाईव्हमध्ये सांगितलेली आहे. असे मानतात की भगवान शंकराचे वाहन नंदीबैल आहे, त्यामुळे बैलाची पूजा केली की शिवाची कृपादृष्टी मिळते. शहरामध्ये काय बैल काय असे दिसत नाही जास्त, असतात पण लांब गोठे वगैरे असतात त्या ठिकाणी. तर लोक बैलांचे असे मूर्त्या आणतात आणि त्याची पूजा करतात.
अनंत अनंत शक्ती सव्यभागी दत्तात्रय वामभागी कालिका ब्रह्मा कल्पवृक्ष.
म्हणणार आहे का? हं? म्हणणार आहे का?
हे म्हणते लक्ष्मी अष्टक.
हं?
गेलं का? लक्ष्मी अष्टक म्हणते.
बरं.
एवढंच म्हणते. महालक्ष्मी. श्री गणेशाय नमः. इंद्रवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योग जय योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं यः पठेन् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा. एककाले पठेन् नित्यं महापापविनाशनं द्विकाले यः पठेन् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकाले यः पठेन् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भर्विन्नित्यं प्रसन्ना वरदा. इतीन्द्रे कृत श्री महालक्ष्मी अष्टकं संपूर्णम. नमस्कार. हम्म. हो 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 म्हटले मी.
बसायचं ना बंद करू.
हे मला
चला, आपण पुन्हा भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. नमस्कार.
गेट वाजल्यासारखं वाटलं म्हणून मी उठले.